नमस्कार, मी rajendra salokhe. आत्ता आपण एंडगेमचा भाग सातवा बघत आहोत. याच्यामध्ये परत आपण घोड्यांचेच एंडगेम पाहणार आहोत. आधीच्या भागात आपण असं बघितलं आहे की बऱ्याच वेळा घोडे पण मरतात, प्याद्याची क्वीन होते आणि तो बऱ्याच वेळा किंग आणि क्वीन गे असा एंडगेम होतो. तर थोडासा त्याच्यामध्ये पण टॅक्टिक्स आहे, तो क्वीन आणि किंग एंडगेम कसा खेळायचा हे पहिल्यांदा आपण बघूया. इथे आपल्याला दिसतंय की पांढऱ्याचा वजीर आणि राजा आहे, काळा फक्त राजा आहे. आता ही क्वीन काय करायची की घोड्याप्रमाणे या राजाच्या अडीच घरात न्यायचा प्रयत्न करायचा आणि मग राजा सरकत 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 पुढे जातो. आता ही बरोबर अडीच घरात आहे. आता राजाला इकडे आलायला लागला, हल्ला की अडीच घर आता हे इथे येऊ शकते किंवा राजाच्या अडीच घरात डी फोरला आत्ता येऊ शकत नाही आहे, ती फक्त इथेच येऊ शकते सी फायला. सी फायला घ्यायची की राजाला एफ सिक्सला हलायला लागतं. परत आपण अडीच घरातच घेत आलो, डी फायला घ्यायची, राजा जी सिक्सला हलतो, अडीच घरात घ्यायची. आता ही इथे अडीच घरात ऑटोमॅटिक आली, त्यामुळे थोडं डिस्टर्ब होणार आहे. इथे घेतली आपण अडीच घरात, म्हणजे घोड्याने त्याला चेक देतोय अशा प्रकारे ती क्वीन घेत जायचं आणि राजाला एका कोपऱ्यात आणायचं. इथे डिस्टर्ब झालं, इथे अडीच घरात नाही आले. आता त्याने त्याला राजा खाली घ्यायला लागल्यामुळे राजा अडीच घरात आला क्वीनच्या, आणि मग आपला राजा आणायला सुरुवात करायची. आता ही फाईल त्याला अडवून धरलेली आहे, जी फाईल, आणि मग राजा समोरांना अशा तऱ्हेने हा मेट करायचा. एक टेक्निक लक्षात ठेवा की अडीच घरात क्वीन नेत जायचं आणि राजाला एका कोपऱ्यात घेत जायचं. आता आपण आपल्या मुख्य विषयाकडे येऊ. आता हे काय मी म्हणजे गेम्स पूर्ण आहेत, पूर्वीचा एखादा मला वाटतं पाचवा भाग किंवा याच्यामध्ये मी असंच दिलेलं आहे की पूर्ण गेम आहेत आणि ते एंड गेमला पोचलेले आहेत. थोडंसं ओपनिंगची पण माहिती व्हावी हा माझा दृष्टिकोन त्याच्यात आहे. गेम काय मी फास्ट नेणार आहे. हे सिसिलियन क्लोजमध्ये आहे. तर सिसिलियन क्लोज कसा खेळला जातो, E four C five knight to C three. Normally हा नाईट टू एफ थ्री ही मुख्य चाल असते आणि बरेच लोक नाईट टू एफ थ्री खेळतात. नाईट टू सी थ्री खेळला खेळल्यावर हा क्लोज सिसिलियन होतो. हां, इनफॅक्ट त्या सेरवानच्या पुस्तकात असं त्यांचं म्हणणं आहे की याची डी फोर चाल हां किंवा त्याला सपोर्टिंग चाल जे देईल ते ओपन सिसिलियन आणि बाकी सगळे क्लोज, पण तरी पण वेगवेगळे भाग पडतात. सिसिलियनचा आता अभ्यास आपण करणार आहोत, त्याचे काही व्हिडिओचं मटेरियल मी तयार केलेलं आहे. आता गेम याच्यापुढे आपण फास्ट जरा नेऊया आणि एंड गेमला त्याला घेऊन या. एंड गेम होईपर्यंत बऱ्याच चालू होतात अर्थात, कारण अगदी शेवटला पोचलेला तो गेम असतो. हा वरती नावं दिलीत का आले नाहीत माहीत नाही. मोठ्या प्लेयर्सने खेळलेला खेळ आहे, त्यामुळं आपण काय विशेष काळजी करायची नाही. या पोझिशनला तो पोचला. काळ्याचे दोन घोडे आहेत आणि पांढऱ्याचा एक प्यादा आहे आणि राजा आहे. आता ह्याच्या कशा पद्धतीने त्याने हालचाल केली, किंग टू जी थ्री, ते मांडा ही पोझिशन पटावर. ही परत एकदा दाखवतो मी ते. ओहो, सगळं हल्लं ते. पोझिशन ना ही ही पटावर मांडा आणि मग स्वतःहून ते सॉल्व करायचा प्रयत्न करा. राजा जी थ्रीला काळा, हा जी वनला आलाय, समोरासमोर दोघं राजा आलेत. नाईट याने एच फोरला घेतला, पॉन याचं चाललं वर एफ फायला, पण पॉनला दोन्ही नाईटने थ्रेट केलेलं आहे. Knight to F three, king to H one, knight to D one, प्यादा नेण्याचा तो प्रयत्न करतोय आणि नाईट टू एफ टू आणि चेकमेट. तर इकडे मी दाखवायचं विसरलो, हे हिंदी आहे, सिक्स सेवन, हे हे आपले पोझिशन आहे. डाव्या बाजूला मी मुद्दाम ते पेन केले की हे नाही आहे, हे ही पोझिशन आहे सेवन पॉईंट वन. तर डाव्या बाजूला ते ह्याच्या पुढे दिसेल आणि बघा कशा पद्धतीने केलेलं आहे. नाईटनी चेक दिला आहे, ह्या नाईटनी एच टू अडवलं आहे, राजाने जी टू अडवलं आहे. अशा तऱ्हेने दोन नाईटनी चेक देत आहे तो. दुसरं एक्झाम्पल घेऊया. हा ओल्ड इंडियन डिफेन्समध्ये मागे एक पण ओल्ड इंडियनमध्ये आपल्याला आला होता. हां, तर ओल्ड इंडियनच्या D four, knight F six, C four, D six, knight to C three, knight to D seven अशा पद्धतीने ओल्ड इंडियन डिफेन्सच्या चालू होतात.
हा एकदा पूर्वी आलेला आहे ओल्ड इंडियन डिफेन्स आपल्याला. आता फास्ट थोडंसं नेतो मी. थोडी जाता जाता आपल्याला काय काय ओपनिंग वेगवेगळ्या असतात ही कळाव्या असं पण त्यातनं माझा उद्देश आहे. कारण विद्यार्थी काय करतात, जास्त मिडल गेममध्ये कॉन्सन्ट्रेशन असतं. ओपनिंग दोन दोन वर्ष शिकणाऱ्यांना विद्यार्थ्यांना कुठलंही ओपनिंग माहीत नसतं, असं व्हायला नको. तर ही पोझिशन आलेली आहे, मांडून घ्या आणि सोडवायचा प्रयत्न करा. पांढऱ्याकडे दोन नाईट आहेत, दोन नाईट एक पॉन, मगाच्या खेळासारखीच सिच्युएशन आहे. एकशे सहा चाली झाल्यात इथपर्यंत. तर king to A eight, knight C four, E three, king to C seven, E two. नाईटने त्याने चेक दिला, knight to B six and check. हा क्वीन होत आला आहे तोपर्यंत इथे त्याला आपण पकडलं पाहिजे. King to A seven, knight to C eight and check again, king to A eight, knight to D seven. Mate नाही आहे पण हा इवन लावून याची क्वीन आली, पण ह्याने काय इथे त्याला संधी दिली नाही. ते नाईट टू हा बी सिक्स आणल्यानंतर इथे मेट झाला. जवळ मगासारखंच आहे. दोन नाईटचा जरा पॅटर्न असा डोळ्यात भरून ठेवा, इकडे दाखवायचा राहतंय. दोन नाईटचा पॅटर्न भरून ठेवा डोळ्यात आणि गेममध्ये मग ते मेट कसे करायची. हा Bogo Indian defence Grunfeld variation आहे सेवन पॉईंट थ्री. आता बोगो इंडियन म्हणजे D four, knight F six. सुरुवातीची चाल निमजो इंडियनसारखीच आहे. सी फोर खेळला, हे पण निमजो इंडियनसारखे. ई सिक्स हे पण निमजो इंडियनसारखे. नाईट टू एफ थ्री, हां, नंतर bishop to B four and check. हे बोगो इंडियन डिफेन्स आहे. निमजो इंडियनला इकडचा नाईट तो वरती घेतो, हा सी थ्रीला नाईट घेतो, हा इकडून एफ सिक्सला घेतला, तर हा बोगो इंडियन डिफेन्स झाला. आपला यातलं ग्रनफिल्ड व्हेरिएशन म्हणजे नाईट टू डी टू. नाईटनी त्याने चेक घालवला, त्याला ग्रनफिल्ड डिफेन्स असं म्हणतात. पुढे आपण फास्ट आता जाऊया.
सेवन पॉईंट थ्री जवळजवळ मगासारखे इकडे एचला क्वीन त्याची झालेली आहे आणि तोपर्यंत इकडे काळ्या खेळाडूंनी मेट केला आहे. आता वेगवेगळ्या गेम जे एंड गेमला पोचले आहेत त्यातले मी घेतले आणि एक प्लेअर अर्थात रिझाईन केलेला आहे. पुढच्या मूव्ज मी कॉम्प्युटरवरनं शोधून काढलेले आहेत ॲनालाइज करून की बेस्ट मूव्ज काय असतील. तर ही पोझिशन आहे, ही आता लक्षात ठेवा. हे काय झटकन मेट होते असं तुम्हाला मेट इन वनच आहे म्हणा. एच ए एच एटला गेले आणि क्वीन झाले आणि याने नाईट बी थ्रीला आणल्यानंतर चेकमेट झाला. सेवन पॉईंट फोरकडे जाऊया. हा सिसिलियन आणि क्लोज्ड आहे. सिसिलियन ॲक्सिलरेटेड फिअँचेटो एक्सचेंज वगैरे असं लांब लांब आहे. E four C five knight C थ्रीला घेतला की हा क्लोज सिसिलियन होतो. हा नाईट इकडचा एफ थ्रीला घेतला तर तो ओपन सिसिलियन होतो. तर हा त्याच्या पुढच्या ज्या चाले आहेत सिसिलियन क्लोज झाला हा knight C six, knight F three, G six, G four. हे जनरली दोघंही ते फिअँचेटो करतात बिशप क्लोजमध्ये. C cross D four, knight cross D four, bishop to G seven, knight to B three. हा ॲक्सिलेटर ॲक्सेलरेटेड फिअँचेटो या इथपर्यंतच्या पोझिशनला म्हणतात, ॲक्सेलरेटेड फिअँचेटो. आणि हा पुढे एक्सचेंज दिला आहे तो हा एक्सचेंज म्हणजे बिशपने त्यांनी मारला एक्सचेंज. तर आता या फास्ट जाऊया मूव्स. हां, आता ही पोझिशन आलेली आहे. परत काळ्याकडे दोन नाईट आहे, राजा आणि याच्याकडे एक पॉन आहे. आता किंग त्याने एच सेवनला घेतला, पांढऱ्याची मूव होती. किंग याने एफ सेवनला घेतला, किंग टू एच एट. परत त्याला काय फारसा वाव नाही आहे. King to G six, king to G eight, एक नाईट ई सेवनला गेला, king to H eight, king to H six, F फायला pawn त्याने वरती घेतलं.
पण त्याने त्या पॉनला मारण्याच्या भानगडीत न पडता त्याला माहिती आहे इकडे मेट होते, तर तो डी एटला नाईट घेतला. पॉन अजून पुढे आला, F six, knight to F seven and checkmate. हां, या नाईटनी चेक दिलेला आहे, एफ सेवनच्या नाईटनी चेक दिलेला आहे. जी एट या नाईटने अडवलेलं आहे, ई सेवननी, आणि बाकीचे राजाने अडवली दोन घरं, जी सेवन आणि एस सेवन. पुढचा पॅटर्न बघूया. हे जवळजवळ सारखेच ह्याच्यामध्ये पॅटर्न येतात, त्यामुळं जरा एकदा खेळायला हे करा, ही पोझिशन लावून खेळायचा प्रयत्न करा. ही मेटचीच परिस्थिती आहे. इथे मेट झालेला डावीकडे दाखवला आहे, पोझिशन आता मी दाखवतोय. हा क्वीन्स गॅम्बिट डिक्लाइन आणि सेमी स्लाव बराच पॉप्युलर डिफेन्स आहे. D four, D five, C four हा गॅम्बिटसाठी हे पॉन देतो. सी फोर याला काही प्रोटेक्शन नाही, मारण्यासाठी देतो. हे मारलं तर क्वीन्स गॅम्बिट ॲक्सेप्टेड होणार, नाही तर डिक्लाइन होणार. तर डिक्लाइन केलं की नॉर्मली हे पॉन तो सी सिक्सला घेतो. हां, हा स्लाव डिफेन्स म्हणतात त्याला. पॉन सी सिक्सला घेतल्यावर स्लाव म्हणतात. Knight to F three, knight F six, knight C three आणि ई सिक्स. हा ह्याला सेमी स्लाव म्हणतात, म्हणजे दोन्हीकडून बंद होऊन असं पॉन स्ट्रक्चर तयार होतं, त्याला सेमी स्लाव म्हणतात. तर हा queen's gambit declined and semi Slav असा व्हेरिएशन आहे. आता फास्ट घेऊया, म्हणजे थोडा वेळ जातोय खरं आहे, पण तोपर्यंत मेटिंग पॅटर्नकडे जरा लक्ष द्या. आणि ओपनिंग कशी कशी वेगळ्या प्रकारची आहे विद्यार्थ्यांच्या लक्षात यायला पाहिजे म्हणून मी मुद्दाम हे करतो. कारण मी अगदी काय काय शाळांमध्ये बघितले, एका शाळेत मुलगी चेस कॉम्पिटिशनमध्ये फर्स्ट आली होती. तिला म्हटलं कुठली कुठली ओपनिंग येतात, तर ती ओपनिंग म्हणजे काय असं सुरुवात केली तिने. त्यामुळं ते ओपनिंग शिकतच नाहीत मुलं बहुतेक. इथे पांढऱ्या खेळाडूंनी रिझाईन केलेलं आहे. ही पोझिशन मांडून घ्या आणि सॉल्व करायचा प्रयत्न करा. पांढऱ्याची खेळी आहे king A one, king C two, king A two, knight C three, king A one, knight A five, D six आणि knight to B three and checkmate.
राजाची त्याच्यात इन्व्हॉल्वमेंट आहे, कारण नाईटनी ए टू अडवलेलं आहे, एका नाईटनी चेक दिलेला आहे आणि बाकीची जी घरं आहेत बी टू आणि बी वन हे राजाने अडवलेले आहेत. पुढे जाऊया. थोडं बोरिंग वाटत असलं तरी जरा बघत राहा, कारण याच्यानंतर मी एक इंटरेस्टिंग म्हणजे हे आधी पहिले संपवणार आहे आणि मग एलिमेंटरी एंड गेम्स नावाचं मी एक हे तयार केलं आहे ते घेणार आहे, म्हणजे पहिले रिव्हिजन होईल. हे क्वीन्स गॅम्बिट डिक्लाइन परत आहे आणि हॅस्टिंग्स व्हेरिएशन आहे. तर क्वीन्स गॅम्बिट डिक्लाइन मगाशी दाखवलं. हां, हो हो डिक्लाइन म्हणजे आता ह्याने राजाच्या पुढचंच पुढे घेतलं, हे पुढे नाही घेतलेलं आहे. ई सिक्स घेतलं. थोडेफार व्हेरिएशन्स त्याच्यामध्ये होतात. Knight to F three, D five, knight C three, E seven. आता हे क्वीन्स गॅम्बिट डिक्लाइंड इथे समजलं जातं. आता पॉन तर वर आहे ई सिक्सचं. हां, मला पण सुरुवातीला खूप कन्फ्युजन व्हायचं की ई सिक्सचं पॉनवर घेतलं पाहिजे का सी सिक्सचं पॉनवर घेतलं पाहिजे. कुठलंही घेतलं तरी काय, हा आधी स्लाव होतो, मग इकडचं घेतलं की सेमी स्लाव होतो. Bishop to F four A Hastings version याला म्हणतात. इथे ब्लॅकने रिझाईन केलेलं आहे, व्हाईटची मूव आहे. ही पोझिशन मांडून घ्या. एक काय अगदी थोड्या मूव्जमध्येच, तीन मूवमध्येच मेट होतोय. तीन मूवमध्ये हा मेट करायचा प्रयत्न करा किंवा व्हिडिओ होल्ड करून स्क्रीनवरच तुम्हाला करता येतो का बघा. नाईट सी थ्री, हा जी थ्री, हा नेहमी पुढे पुढे येत असतो, काही वेळा क्वीन पण होते त्याची. Knight to B four, G two आणि knight to C two and checkmate. हा पॅटर्न इकडे दाखवलेला आहे डाव्या बाजूला. म्हणजे त्याचे नाईटने कसे केले ते पद्धत लक्षात येईल. याच्यात बऱ्याच आपल्याला नाईट या उदाहरणांमध्ये मिळाला. मागच्या वेळा नाईटच एक्सचेंज होऊन जायचे. आता हा जनरल म्हणजे हे आहे क्वीन्स पॉन गेम आहे, म्हणजे क्वीनचा पॉन पहिल्यांदा घेतलं झालं, हे सगळे क्वीन पॉन गेमच असतात. बाकी याच्यात काय असं व्हेरिएशन नाही, थोडंसं वेगळ्या चाली झालेल्या आहेत. Knight F six, knight F six हे बरोबर आहे चाल, पण ह्याला ह्या ह्याला कुठलं नाव नाही देण्यात आलेलं आहे, कारण ह्या चाली अगदीच वेगळ्या आहेत. क्वीन्स पॉन गेम एवढंच म्हटलेलं आहे. तर हा गेम आपण फास्ट जाऊ. याच्यात पण एक्क्याऐंशी चाली झालेल्या आहेत. हे कोणतरी प्लेअर जिथे रिझाईन होईल तिथे मी थांबवलं आहे. अगदी म्हणजे एंड गेमला नाईट फक्त उरलेत आणि पॉन उरलेत अशा ठिकाणी नाही थांबवलेलं, रेजिग्नेशनपर्यंत त्यांच्या नेलं आहे. ही पोझिशन आहे. आता हे बघा, ही मांडून घ्या आपल्या चेस बोर्डवर, सोडवायचा प्रयत्न करा. ही पण एक तीन मूवमध्ये मेट होतं आहे, व्हाईट खेळायचं आहे, पण मेट करतोय ब्लॅक, पण खेळणार आहे white. King H two, knight F three, king H one, knight H five, G six आणि knight G three and checkmate. हे म्हणजे वेगवेगळ्या ह्याच्यातले इथं करायचं राहिलं आहे. हा हा पॅटर्न आहे. हां, वेगवेगळ्या खेळातले मी घेतलेले आहेत एंड गेमला पोचलेले गेम्स. तर बघा साधारण तो पॅटर्न आपला सेमच असतो. आणि हा सिसिलियन डिफेन्समध्ये झालेला गेम आहे आणि किंग्ज नाईट व्हेरिएशन त्याला म्हणतात, सिसिलियन स्वेशनिकॉफ व्हेरिएशन्स. हां, तर सिसिलियन आधी किंग्ज नाईट पहिलं होतं, E four C six knight F three हे किंग्ज नाईट व्हेरिएशन याला म्हणतात. आणि knight to C six, D four, C cross D four, knight cross D four, knight to F six, knight C three, E five, knight to B five आणि डी सिक्स असा याला ते स्वेशिनिकॉव व्हेरिएशन म्हणतात इथपर्यंतच्या खेळाला. पुढे आपण फास्ट जातोय. एशियन चॅम्पियनशिपमधले झालेली मॅच आहे, कलकत्त्याला झाले दोन हजार एक साली एशियन चॅम्पियनशिप.
आता ह्या खेळामध्ये गंमत मला आढळून आलं की या लोकांनी ॲक्च्युली या पोझिशनला आल्यानंतर तो गेम ड्रॉ केला. हां, आणि बऱ्याच जणांना मागे एक अशी केस मी एका कुठल्या तरी व्हिडिओमध्ये डिस्कस केले की त्यांनी या दोघांना वाटलं की आता काय याच्यात होऊ शकत नाही म्हणून त्यांनी ड्रॉ केलेला आहे. पण ॲक्च्युली हा ह्याच्यामध्ये व्हाईट जिंकू शकतो. ते पोझिशन मांडून घ्या आणि कसा पांढरा जिंकू शकतो ते बघायचा प्रयत्न करा. ब्लॅक टू प्ले आहे. हां, किंग त्याने डी एटला घेतला, याने किंग डी सिक्सला घेतला, king to C eight, king to E seven, king to B eight, king to D seven, king to B seven, knight to C five, king to A seven, king to C seven, D three, knight B six, pawn पुढे चाललं डी टूला, नाईट टू सी एट. कुठे ते नाईट बरोबर बसवायचे हे माहीत व्हायला पाहिजे. नाईट डी सेवन, डी वनला आणून याची क्वीन झाली, पण हा एका ह्याच्यात इथे चेकमेट झालेला आहे. हा पॅटर्न हे बघा, दोन नाईट असे बसलेत, कुठल्या स्क्वेअरला ते आले पाहिजेत त्या तिथे न्यायचा आणि त्याला कोपऱ्यात नेण्याचा राजाला प्रयत्न करत राहिलं पाहिजे. तर हे ह्या व्हिडिओसाठी एवढेच आहेत. पुढचा बघत राहा, कारण ह्याच्यात बरेच व्हिडिओ येतील. म्हणजे म्हटलं ना, म्हणजे शंभर एक गेम तरी एंड गेमचे दाखवून मला परत ते एलिमेंटरी एंड गेम नावाचं मी के केलं आहे, त्याचे व्हिडिओ बनवायचे आहेत. तरी बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे थोडंसं कॉम्प्लिकेटेड होतं आहे मला माहीत आहे की, पण ती ओपनिंग कळली पाहिजेत म्हणून मी मुद्दाम ते दाखवलं. गेम जर स्लो करून बघायचे असेल तर बघा, गेमचा अभ्यास केला पाहिजे. सुरुवातीला अजिबात कळत नाही मलासुद्धा, मोठ्या मोठ्या वर्ल्ड चॅम्पियन ग्रँड मास्टरचे गेम कळायचेच नाहीत, असं का खेळले, असं का खेळले. आता थोडं थोडं कळायला लागले. ते आपण बघत राहिलो गेम की ते आपल्याला कळत जातात. धन्यवाद.